जंगलातील सकाळचा थरार. अशाच एका उन्हाळ्याच्या सकाळी आम्ही चौघे भाऊ अंगणात बसून नाश्ता करत होतो. आमचं वयही फारसं मोठं नव्हतं. कोणी पाचवीत, कोणी सातवीत, तर मोठा भाऊ दहावीत होता. एप्रिलमध्ये शाळेला सुट्टी असल्यामुळे आम्ही गावातच होतो. आमचं गाव अगदी जंगलाच्या कुशीतलं, भोवताली मोठमोठी झाडं, दाट रान आणि सतत पक्ष्यांचे किलबिलाट. नाश्ता करताना आम्ही गप्पा मारत होतो आणि अचानक ठरवलं, आज आपण जंगलात जाऊ, फळं शोधू आणि मजा करू. आईला सांगितलं तर ती म्हणाली, जा बाळांनो, पण सांभाळून. हा डबा घेऊन जा आणि पाणीही घेऊन जा. आम्ही खुशीत निघालो. चालता चालता कधी फळं तोडून खाल्ली, कधी पक्ष्यांचे आवाज ऐकले, कधी माकडांचा गोंगाट. सगळं आम्हाला खूप मजेशीर वाटत होतं. पण आम्ही खेळण्यात इतके गुंग झालो की आम्हाला लक्षच राहिलं नाही, आपण जंगलाच्या कितीतरी आत आलो आहोत. अचानक आम्हाला आंब्याची मोठी झाडं दिसली. पिकलेल्या आंब्यांचा वास येत होता. आम्ही एक क्षणही न घालवता झाडावर चढलो आणि आंबे तोडून खायला लागलो. वरून खाली बघितलं तर झाडं एकमेकांवर उंचच उंच डौलात उभी होती. माकडे इकडे तिकडे उड्या मारत होती. तेवढ्यात त्यांच्या आवाजात काहीतरी बदल झाला. आधी ओरडणं, मग अचानक शांतता आणि त्यानंतर भीतीदायक असा एक वेगळाच आवाज. आम्ही सगळे थबकलो. एकमेकांना इशारा केला, गप्प बसा. थोड्या वेळात तो आवाज आणखी मोठा झाला. आम्ही फांदीला घट्ट धरून खाली डोकावलं आणि आमचं हृदय जोरात धडधडायला लागलं. खाली दोन प्रचंड वाघ एकमेकांशी झगडत होते. ते एकमेकांना मारत, धडका देत हळूहळू आमच्या झाडाकडे सरकत होते. आम्ही भीतीने गप्प बसलो. मोठ्या भावाने डोळ्यांनीच इशारा केला, काही आवाज नाही. वाघ बराच वेळ भांडत राहिले. आम्हाला श्वास घ्यायलाही धडकी भरत होती. शेवटी ते दोघे हळूहळू पुढे गेले. त्यांच्या आवाजाचा टप्पा लांबवर जातोय असं वाटलं आणि आम्हाला थोडा धीर आला. आम्ही सावधगिरीने झाडावरून खाली उतरलो, टिफिन बॅग घेतली आणि हळूहळू चालायला लागलो. आवाज तर नाही ना होतोय, कुणी मागे तर नाही ना, हे तपासतच आम्ही पुढे सरकलो. थोड्याच वेळात पायपाट दिसली आणि आम्ही चौघांनी एकमेकांचे हात घट्ट धरले. आता मात्र आम्हाला धावण्याशिवाय पर्याय नव्हता. आम्ही जोरात पळायला लागलो. जवळजवळ अर्धा तास धावल्यानंतर आम्ही एका मोठ्या झाडाजवळ थांबलो. खात्री केली, सगळे आहोत ना? मग पुन्हा चालत निघालो. घरी परत पोहोचलो तेव्हा संध्याकाळ झाली होती. आईने विचारलं, कुठे गेला होता तेवढा वेळ? आम्ही फक्त एकमेकांकडे बघून हसलो. पण आतून मात्र अजूनही वाघांचा तो गरजणारा आवाज कानात घुमत होता. त्या दिवसानंतर आम्हाला जंगलाची भीती वाटू लागली. पण एक गोष्ट मात्र खरी, त्या दिवशी आम्ही चौघांनी एकमेकांचा हात कधीच सोडला नाही.